पुणे मुंबई प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. डेक्कन क्वीन एक्सप्रेसमध्ये ATM बसवण्याचा विचार मध्य रेल्वे प्रशासन करतेय. मुंबई ते मनमाड दरम्यान धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये ही सेवा सुरू असून चाचणी सुरू झाली आणि या सेवेला अपेक्षित प्रतिसाद मिळाल्यानंतर रेल्वे प्रशासन देशातील महत्त्वाच्या रेल्वेमध्ये ATM सेवा सुरू करू शकते. एटीएमला चांगला प्रतिसाद मिळाल्यास चेक तसंच बँक स्टेटमेंटची सुविधा देखील डेक्कन क्वीनमध्ये पुरवली जाईल, असं प्रशासनानं सांगितलेलं आहे. तर रेल्वेतील ATM सुविधेची काय वैशिष्ट्ये आहेत पाहूया. मुंबई पुणे डेक्कन क्वीन एक्सप्रेसमध्ये ATM बसवण्याचा विचार सुरू आहे. मुंबई मनमाड दरम्यान धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये ATM सेवा सुरू झाली आहे. धावत्या रेल्वेमध्ये प्रवाशांना आता रोख रक्कम काढता येईल. ATM मशीन एसी डब्यामध्ये बसवलंय, त्यासाठी डब्यात बदलही करण्यात आलेला आहे. ATM ठेवलं त्या ठिकाणी स्वतंत्र सीसीटीव्ही, सुरक्षेसाठी शटर दरवाजा आहे.
काय ना.